फेटाळला तर लवकरच आणखी video बाहेर काढू असा पलटवार संजय राऊत यांनी केलाय.
बेडरूममध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक bag तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी bag जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या bag मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या bag ला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही.
सामाजिक न्याय मंत्री आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की
shirsat shirsat असं म्हणतायत की हे पैसे नाहीयेत, ही कपड्यांची bag आहे, अशा पद्धतीचं त्यांनी एक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलाय.
ते पैसेच नाहीयेत, मी बाहेरून आलो होतो, कपड्यांची bag होती.
पैसे तुम्ही बाहेर आलो होतो आणि bag होत्या.
आपण तो video पाहिला असेल. तसा असली दुसरा video मी लगेच ट्विट करायला तयार आहे.
अजून काही पुरावे किंवा बॉम्ब गोळे आहेत तुमच्याकडे?
फॉर्म कसला नाही. ती जर पैशाची bag कोणाला दिसत नसेल तर पैशाच्या इतर बॅगांचे video आणि इतर मंत्र्यांचे सुद्धा मी द्यायला तयार आहे.
दरम्यान, अंतर्गत राजकारणातून shirsat यांना अडचणीत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत असा दावा मविआच्या नेत्यांनी केलाय आणि या सर्व प्रकारावरून त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर तोफ डागली. eknath shinde आता कारवाई करणार का असा सवाल aditya thackeray विचारलाय.
आम्ही गेले 2-2.5 वर्ष, नुसतं आम्ही नाही तर 33 देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, 50 khoke एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का?